तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी कन्यादान अनुदान योजना ही महत्त्वाची योजना, खास जे काही व्यक्तींचं लग्न होणार आहे किंवा ज्यांचं लग्न झालेलं आहे अशा व्यक्तींसाठी महत्त्वाची योजना घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारकडून कन्यादानासाठी जवळपास 25,000 रुपयापर्यंतचं अर्थसहाय्य इथे दिलं जात आहे. तसेच मित्रांनो, ज्या पण संस्थांद्वारे लग्न समारंभ पार केला जातो त्या संस्थांना प्रति जोडप्यामागे म्हणजे एका जोडप्यामागे 4,000 रुपये त्यांना पण अनुदान इथे दिलं जातं. म्हणजे जवळपास 29,000 रुपयाचं आर्थिक सहाय्यता या योजनेअंतर्गत प्रत्येकांना दिलं जातं. तर नक्की महत्त्वपूर्ण माहिती आपल्या प्रत्येक व्यक्तींसाठी महत्त्वाची ठरू शकते. चला तर कन्यादान अनुदान योजना ही कशा प्रकारे त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि याच्याच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर इथे पाहू शकता त्याबद्दलची ऑफिशियल माहिती आपल्या लोकमतच्या पेपरमध्ये पण आली होती. यामध्ये लग्न समारंभावर होणारा अनठाई खर्च कमी करणे, वर वधूंच्या कुटुंबाला कर्जबाजारी होण्यापासून वाचविणे, तसेच अनुचित प्रथांना आळा घालण्यासाठी मागासवर्गीयांच्या सामूहिक विवाह सोहळ्यांना प्रोत्साहन देणारी kanyadan yojana ही शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना मानली जाते. या योजनेअंतर्गत सामूहिक विवाह सोहळे आयोजित करणाऱ्या संस्थांना आणि सहभागी दाम्पत्यांना अनुदान दिले जाते. मात्र अलीकडे असे सोहळे तुरळकपणेच होत असून शासनाकडून या योजनेला पुरेसा निधीही प्राप्त होत नाही. तर यासाठी चालना देण्यासाठी, या योजनेला प्रसिद्धी मिळण्यासाठी याबद्दल ऑफिशियल माहिती लोकमतच्या पेपरमध्ये इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर आता नेमकं kanyadan yojana काय आहे त्याची माहिती जाणून घेऊया. तर महागाईच्या काळात मागासवर्गीय समाजातील विवाह कमी खर्चात व्हावे, या मागासवर्गीय कुटुंबांचा विवाहावर होणाऱ्या अनाठाई खर्चावर नियंत्रण राहावे यासाठी सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना प्रोत्साहन देण्यासाठी शासनाने kanyadan yojana इथे सुरू केली आहे. ही योजना कोणासाठी म्हणजे कोणते व्यक्ती या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकतात. तर मित्रांनो, यामध्ये अनुसूचित जाती म्हणजेच नौबद्ध, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग, आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या कुटुंबातील सामूहिक विवाह सोहळ्यांमध्ये सहभागी होऊन विवाह करणाऱ्या जोडप्यांसाठी ही योजना राबविली जाते. म्हणजेच स्पष्ट स्पष्ट म्हणायला गेलं तर SC, ST, VJNT, OBC या कास्टमधील जे काही व्यक्ती असतील, जोडपे असतील, असे जोडपे या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकतात. तर यासाठी काही अटी व पात्रता दिली आहेत. त्या अटी काय आहेत तर वधू व वर महाराष्ट्रातील रहिवासी असला पाहिजे. नंतर वधूवरापैकी दोन्ही किंवा एक जण हे अनुसूचित जातीमधला असला पाहिजे किंवा विमुक्त जाती, भटक्या जमाती अथवा विशेष मागास प्रवर्ग यापैकी कोणत्या एका कास्टमधला असला पाहिजे. दोन्हीपैकी कोणताही एक, वधू किंवा वर कोणताही एक अनुसूचित जाती किंवा अदर कोणत्या तरी कास्टमधला असला पाहिजे. नंतर सामूहिक विवाह सोहळ्यासाठी किमान 10 दाम्पत्य म्हणजेच 20 वर व वधू असणे आवश्यक आहे.
दाम्पत्यांपैकी वराचे वय 21 वर्ष तर वधूचे वय 18 वर्षापेक्षा कमी असू नये, अशा प्रकारची पात्रता इथे दिलेली आहे. या पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळू शकता. तर मित्रांनो, आता या योजनेअंतर्गत कशा प्रकारे लाभ दिला जातो त्याची पण माहिती इथे दिलेली आहे. संस्थांना प्रति जोडपे 4000 रुपये, म्हणजे ज्या काही संस्थांकडून तुमचं लग्न लावलं जातं, हे जे काय कन्यादान केलं जातं त्या संस्थांना एका जोडप्यामागे 4000 रुपये दिले जाते आणि दाम्पत्याला 20 ते 25 हजार रुपयापर्यंतचा अर्थसहाय्य इथे दिलं जातं. पूर्वी हे 10,000 रुपये होतं, नंतर 20,000 रुपये झालंय आणि आता माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता 25,000 रुपये कन्यादान अनुदान हे केलेलं आहे. तर ही एक महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकते. सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी जोडप्यांना 20,000 रुपयाचे अर्थसहाय्य वधूचे आई व वडील किंवा पालकांचे नावे मंजूर करण्यात येते. तर सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करणाऱ्या संस्था व संघटनांना प्रत्येकी जोडप्यामागे 4,000 रुपयाचे प्रोत्साहन अनुदान इथे देण्यात येते. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची योजना kanyadan yojana महाराष्ट्र सरकारमार्फत इथे राबवली जाते. आता तुम्हाला जर या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या जवळचं जे काही समाज कल्याण कार्यालय असेल तिथे जाऊन तुम्हाला या योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज इथे करायचा आहे. अर्ज करण्याची प्रोसेस ही खूप सोपी पद्धतीने इथे दिलेली आहे. तुम्हाला तुमच्या जवळच्या समाज कल्याण कार्यालयामध्ये जाऊन या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. तर यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, तर वधू आणि वरांचे आयडेंटिटी कार्ड म्हणून आधार कार्ड किंवा पॅन कार्ड लागेल, नंतर रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, तसेच तुमचं जे काही लग्न झालं असेल त्याचं ऑफिशियल गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट म्हणजेच मॅरेज सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागणार आहेत. अशा प्रकारे 5-6 डॉक्युमेंट तुम्हाला इथे आवश्यक लागणार आहेत. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असेल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती होती. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.